शेतकरी मोठ्या आशेने सरकारकडे कर्जमाफीची मागणी करतायत किंवा शेतकऱ्याला असं वाटतंय की सरकार लवकरच कर्जमाफी करेल, तर त्याबद्दलच्या एक दोन अपडेट आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. 3 मार्चला आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि कर्जमाफीसारखा जो मोठा विषय अशा पद्धतीची घोषणा ही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होत असते किंवा त्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा होऊन तरतूद त्या ठिकाणी होत असते. एकदा अर्थमंत्री आपल्याला सांगतात की कशा कशा पद्धतीने आपण karjmafi करणार आहोत, बरोबर. तर त्याच्यामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारनं जो काही शब्द दिलाय किंवा जे आश्वासन दिलं होतं ते होतं सरसकट कर्जमाफीचं. अर्थात काय, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीचं सध्याचे मुख्यमंत्री आणि तेव्हाचे प्रचार प्रमुख भाजपचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी असा शब्द दिला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी तो शब्द पकडलेला आहे. आज विरोधी पक्ष सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या संदर्भात मागणी करतो आहे. आपल्याला माहिती आहे, काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत हर्षवर्धनजी सपकाळ यांनी सुद्धा त्या संदर्भात आता एक मोठा कॅम्पेन राबवत आहेत आणि विधानसभेमध्ये karjmafi असेल इतर शेतीच्या मुद्द्यांवरनं सरकारला कसं घेरता येईल या संदर्भात ते प्रयत्न करत आहेत. परंतु 10 मार्चला जो काय अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार हे सादर करणार आहेत, त्या अर्थसंकल्पामध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 12,000 रुपये PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान याचे मिळत होते, तर त्याचे आता 12चे 15 होणार आहेत. त्याची घोषणा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये या 10 तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये आहे. परंतु मला मनोमन असं वाटत नाही की सरकार या 10 मार्चला कर्जमाफीची घोषणा करेल, कारण की सरकारने जरी शब्द दिलेला असला तरी सरकारजवळ पैसा नाहीये आणि सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामध्ये जर समजा आता आपण पॉझिटिव्ह राहूयात, सरकारनं घोषणा केलीच, कारण काय की तुम्हाला खूप चांगलं वाटावं, व्हिडिओला खूप व्ह्यू यावेत, खूप लोकांनी व्हिडिओ बघावा म्हणून गोड गोड बोलणं हे मला पटत नाही. त्याच्यामध्ये काय आहे की सरकारची आर्थिक परिस्थिती नाही ही बाजू सुद्धा तुम्हाला समजणं गरजेची आहे. दुसरी बाजू अशी आहे की 10 मार्चला सरकारनं घोषणा केली तरी सुद्धा शेतकऱ्यांना 1-2 लाखापर्यंतची घोषणा होऊ शकते किंवा 1 लाख पर्यंतची घोषणा होऊ शकते. मग समजा आता मी एक शेतकरी आहे, मी पहिले 1-1.25 लाख रुपये कर्ज काढलेले, त्यानंतर सरकारनं आदेश दिले होते पुनर्गठन करण्याचे, नंतर मी पुनर्गठन केलेलं आहे, मग माझं 1-1.25 लाख हे, नंतरचं 1 लाख, असं 2-2.25 लाख, त्याचं व्याजासह ते 3 लाखापेक्षा जास्त झालेलं आहे किंवा 3 लाखापर्यंत झालेलं आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त झालेलं आहे. तर मग अशा याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो आहे की सरकारनं जर 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली तर वरचं काय आहे, तर 2017चा जर अनुभव आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कर्जमाफीचा घेतला तर आपल्याला त्या ठिकाणी 25 ते 30% रक्कम जी वरची शिल्लक राहते ती आपल्याला आधी भरणा केल्याशिवाय आपली कर्जमाफी क्लिअर होणार नाहीये. आणि तुम्ही जर म्हणसाल की सरकारनं संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी तर टोटल कर्जाचा आकडा आहे 7,38,000 कोटी रुपये.
हा की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे बँकांचा आहे आणि यापैकी किमान 3 ते 4 लाख कोटी रुपये हे पीक कर्ज आहे. त्याच्यामुळं एवढं पीक कर्ज सरकारला माफ करणं सध्याच्या त्यांच्या परिस्थितीनुसार आणि त्यांच्या मानसिकतेनुसार मला शक्य वाटत नाही. त्याच्यामुळं मी जे टायटल टाकलेले त्यानुसार शेतकऱ्यांना जर कर्जमाफी झाली तर त्या ठिकाणी 25 ते 30% पार 50% पर्यंत रक्कम ही शेतकऱ्यांना भरावी लागू शकते, त्यानंतरच त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. असं समोरचं चित्र मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.